काल्यासाठी सुरू झाली, सुरू झाली लगबग. हे काला फेकणं सुरू आहे आणि काला घेण्यासाठी लोकांनी आपल्या जवळचे साधनं वर केले आहेत. काला फेकणं सुरू आहे. श्री संत सद्गुरू गणेशनाथ महाराज उजनी येथील हा यात्रा महोत्सव आणि आज गुरुनानक जयंती तथा कार्तिकी पौर्णिमा यानिमित्त काल्याचा कार्यक्रम उजनीच्या या तेरणा नदीच्या काठावरती होत आहे. हे काल्यासाठी आणलेली खास पालखी आहे, खास अशी गाडी आहे. ह्या गाडीची जर चाकं बघितलं आपण तर हे दगडाचे चाकं आहेत. दोन बैलजोड्यांनी म्हणजे चार बैलांनी ओढले जात आहेत. त्याच्यामध्ये काला आहे आणि हा या श्री गणेश विद्यालय इथे एक कॉम्प्लेक्स आहे, पलीकडे एक मंदिर आहे. या सर्व ठिकाणांवरून फेकला जातो हा काला. आपण बघूया की या उजनी पंचक्रोशीमधून आलेले भाविक कशा प्रकारे आपल्याला दिसत आहेत. हा ओसंडून वाहत असलेला जनसमुदाय आणि हा आलेला आहे केवळ आणि केवळ श्री संत सद्गुरू गणेशनाथ महाराज यांच्या संजीवन समाधी सोहळ्याच्या या उत्सवानिमित्त काल्याचे आपण पाहताय की हे आहे हनुमान मंदिर, मारुती मंदिर आणि या टेम्पोमधून आणलेले काल्याचे मोठे मोठे हंडे हे वर नेले जात आहेत. अशा प्रकारे हे हंडे हनुमान मंदिरावरती म्हणजेच मारुती मंदिरावरती नेले जातील. इथून पण काला फेकला जातो. गावातील जे ब्राह्मण मंडळी आहेत, मानाचे मंडळी आहेत, त्यांच्याकडून हा काला फेकून सगळ्यांना वाटला जातो. या काल्याच्या आशेसाठी आलेले जे भाविक आहेत, ही जी श्री संत सद्गुरू गणेशनाथ महाराज यांची दिंडी आहे, पालखी आहे, रथामध्ये बसून ती मंदिरापासून ती या चौकामध्ये आलेली आहे आणि येत असताना वेगवेगळे कलाकार आपली कला सादर करतात. आपण पाहू शकताय हे जे कलाकार आहेत हे आहेत घोडे नाचवणारे. पूर्वापार चालत आलेली ही परंपरा आहे. अतिशय मेहनत लागते, स्टॅमिना हा खूप राहावा लागतो याच्यामध्ये, तरच हा घोडा नाचवता येतो. घोडा नाचवताना आपण पाहू शकताय की घोडा नाचवणारे जेवढे तल्लीन झालेत त्याच्यापेक्षा जास्त तल्लीन झालेले आहेत हे वाजवणारे बाबा. आणि हीच तर खरी खासियत आहे या सगळ्या गोष्टींची. इकडे तुम्ही पाहू शकता बाजूलाच हे आहे लेझिम पथक. लेझिम पथकामध्येही तसंच चित्र आपल्याला पाहायला भेटतं.
वा, सर्वजण आपापल्या परीने पारंपरिक कला जोपासत आणि त्याचं प्रदर्शन करत या ठिकाणी काला घेण्यासाठी आलेले आहेत. मागच्या बाजूने येत आहे ते म्हणजे धनगर समाजाचं ढोल पथक. कसं मस्त फेटे वगैरे बांधून आहेत सगळेजण. आता आपण त्यांच्या आणि इथं आल्यानंतर प्रत्येकाचा एक एक डाव होतो. म्हणजे घोड्याचं घोडं नाचवणं झालं, लेझिमवाल्यांचं लेझिम खेळणं झालं आणि इकडं ढोलवाल्यांचा एक ढोलाचा हात होईल. वा, तालबद्ध लयबद्ध पद्धतीने ते आपला ढोल साजरा करत आहेत. याचसाठी केला होता अट्टहास असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. हा काल्याचा उत्सव या ठिकाणी उजनीच्या पंचक्रोशीतून आलेल्या सर्व लोकांना आनंद देऊन जातो, हर्ष देऊन जातो. आया बहिणी उजनीमधून ज्या सासरवासनी म्हणून बाहेर गेलेल्या आहेत त्या देखील दिवाळी या सणाला न येता या यात्रा महोत्सवाला येतात आणि अशा प्रकारे काला हे सर्व पारंपरिक खेळ हे पाहून तृप्त होतात. आता सुरू झालेलं आहे धनगर समाजाचं ढोल वाद्य नृत्य. आपण पाहू शकता अशा प्रकारे हे ढोल वाद्य नृत्य, मोठा घेर बनवला आहे. एकदम तालबद्ध आणि लयबद्ध पद्धतीनं आपलं आपलं ढोल वाजवणं सुरू आहे आणि त्या ढोलाच्या तालावरती हा नाच सुद्धा सुरू आहे. इकडं त्यांच्याच बाजूला हलगीच्या तालावरती घोडा वाजवणं चालू आहे. आताच मोडलेला डाव तो म्हणजे लेझिमीचा डाव. वा, आणि आता आलेले आहे श्री संत सद्गुरू गणेशनाथ महाराज यांची पालखी. हा पहा, रथ आला, रथ आला, आला रथ. वा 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 वा. सजवलेल्या बैलांनी, जणू काय त्या बैलांना वाटत असलं आज पोळा आहे आणि त्यांनी हा रथ ओढून आणलेला आहे. श्री संत सद्गुरू गणेशनाथ महाराज यांची पालखी या रथामध्ये आहे आणि या चौकामध्ये आलेला हा रथ इथं आता छानपैकी अभंग होईल, काल्याचा अभंग, आणि त्यानंतर काला फोडण्याची परवानगी दिली जाईल सगळ्यांना. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये हा संपूर्ण सोहळा पार पडत आहे.
काल्याची आसे जली झाले देव झाले जळी मासे, हे जे म्हण आहे, त्याच हे जे अभंग आहे, याच अभंगाप्रमाणे आज उजनी आणि पंचक्रोशीतील सर्व बांधव या काल्याच्या आशेने इथे एकत्र आलेले आहेत. मी मगाशीच सांगत होतो तुम्हाला, ते म्हणजे इथल्या आया बहिणी बाहेर गेलेल्या दिवाळीला एकत्र येत नाहीत, मात्र त्या दिवाळी झाल्यानंतर हे जी कार्तिकी पौर्णिमा असते, हा संजीवन समाधी सोहळा आहे नाथ महाराजांचा, आणि यावेळेस मात्र त्या आवर्जून येत असतात. हा सगळा जनसमुदाय, जनसागर आपण पाहू शकता आलेला आहे काल्यासाठी. काल्याचे जे हंडे आहेत त्या गाडीमधून उतरवून घेतले आहेत आणि वेगवेगळ्या गाडींमधून आलेले हंडे आता त्या काला तिथून फेकला जाणार आहे, तिथं येऊन थांबलेले आहेत. आणि आता होणार आहे काल्याचा अभंग. रथामधून काढून पालखी या ठिकाणी आसनारूढ झालेली आहे आणि तिथंही दर्शन घेण्यासाठी भाविकांची रांग लागलेली आहे. आणि आता सुरू झालेला आहे काल्याचा अभंग. काल्याचा अभंग सुरू झालेला आहे आणि ह्या अभंगाच्या गजरामध्ये टाळ मृदंगाचा गजर या तेरणा नदीच्या काठावरती श्री संत सद्गुरू गणेशनाथ महाराज यांच्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त असलेला हा कार्तिकी पौर्णिमेचा काल्याचा सोहळा संपन्न होण्यासाठी अगदी शेवटच्या टप्प्यावर येऊन थांबलेला आहे. आणि हा काला पडण्यासाठीचा हा अभंग त्या ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने सुरू आहे. वा. काल्याचा अभंग इकडं सुरू आहे आणि गडबड चालू आहे, लगबग चालू आहे लोकांची. आता इथं खाली असलेले लोक दिसत नाहीयेत, मात्र ह्या छत्र्या आणि फडके आणि कापडं असे अंथरलेले दिसत आहेत. काय कारण याचं? वरून फेकला जाणारा काला हातात तर भेटणार नाही, म्हणून आपल्या आपल्या जवळील असलेले साधनं याचा वापर केलेला आहे. आणि कोणी छत्र्या उलट्या करून धरलेल्या आहेत, तर कोणी आपले गमजे वगैरे हे धरलेले आहेत. आणि हा काल्याचा अभंग सुरू आहे. काल्याचा अभंग झाल्याबरोबर इकडेही पाहू शकता, छत्र्या उलट्या करून धरलेल्या आहेत. इथं जी मंडळी आहे ती मंडळी काला फेकणार आहे. इकडं मंडळी आहे, हे मंडळी काला फेकणार आहेत. त्याचप्रमाणे इथं मारुती मंदिरावर जी मंडळी आहे हे काला फेकणार आहे. आणि हे आहे मी थांबलेलं ठिकाण म्हणजे श्री गणेश विद्यालय, इथूनही काला फेकला जाणार आहे. आता काल्याचा अभंग शेवटाकडे आलेला आहे. श्री संत गणेशनाथ महाराज यांच्या पालखीच्या समोर हा काल्याचा अभंग मोठ्या भक्तिभावाने सादर करणं चालू आहे. आस लागली ओढ लागली या भक्तिमय वातावरणामध्ये काल्याचा अभंग आणि काला घेण्यासाठी सर्व लोक भाविक भक्त जमलेले आहेत. चोपदारांनी इशारा करताच हा काला फेकला जात असतो. मला तर वाटतं की काला फेकणे हा जो प्रकार आहे महाराष्ट्रात क्वचितच काही ठिकाणी केला जात असेल. मी आत्तापर्यंत जेवढ्या ठिकाणी पाहिलं तेवढ्या ठिकाणी काला हा हातामध्ये दिला जातो, मात्र उजनी हे ठिकाण असं आहे की जिथं काला फेकला जातो. इकडे पण बघू शकता आपण काल्यासाठी कशा प्रकारे गर्दी झालेली आहे. बाबा बाबा, अलोट गर्दी आहे ही. आणि काला फेकण्यासाठी परवानगी मिळालेली आहे, शंख वाजलेला आहे, सुरू झाला काल्याचा हा खेळ. काला फेकणं सुरू झालेलं आहे. आपण बघू शकता काल्यासाठी सुरू झाली, सुरू झाली लगबग. ते काला फेकणं सुरू आहे आणि काला घेण्यासाठी लोकांनी आपल्या जवळचे साधनं वर केले आहेत. काला फेकणं सुरू आहे. कोणाच्या अंगावर पडतोय, कोणाच्या खांद्यावर पडतोय, तर कोणाच्या कपड्यांमध्ये काला पडतोय. काय आनंद आहे हा काल्यासाठीचा. हा आनंद क्वचितच काही ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत असेल. हा आनंद लुटणे आणि ह्या भक्तिमय वातावरणामध्ये काला स्वीकारणे याच्यासाठीची ही लगबग आहे. काला फेकणं सुरू आहे श्री गणेश विद्यालय इथून. अशा प्रकारे हा काल्याचा सोहळा या उजनीच्या प्रांगणामध्ये आपण पाहू शकता. या शाळेचे मुख्याध्यापक सर बाळू सर, प्रवीण सर कोपरकर हे सुद्धा आपल्या हातामध्ये काला झेलून खात आहेत. काय आनंद आहे याच्यामध्ये. अशा प्रकारे काल्याचा सोहळा उजनीच्या या प्रांगणामध्ये संपन्न होत आहे.
काल्याची आशे जळी झाले देव मासे, देव झाले जळी मासे. वा, सगळ्यांच्या भरभरून दान दिलं असं म्हणतात ना, ते खरंय. सगळ्यांच्या या छत्र्यांमध्ये, कापडामध्ये भरभरून काला मिळालेला आहे आणि आनंदित आहेत. काही जण ओरडून सांगत आहेत, मला दे, मला दे, अशा प्रकारे. इकडच्या बाजूला हा काल्याचा भाग चालू आहे. इथं तर माणसं दिसतच नाहीयेत, एवढे कापडं आणि छत्र्या त्यांनी लावले आहेत. आणि या मारुती मंदिरावरून काला फेकणे हा काल्याचा उत्सव सुरू आहे. वा, याच्यासाठी केला होता ठास. वा वा वा. ज्यांना एक शीत जरी मिळाला काल्याचा तरी ते तृप्त झालेले आहेत आणि तृप्त होऊन हा काला प्राशन करत आहे. काला घेणारे पाहिले आपण आणि काला देणारे पाहूया आता आपण. हे आहेत काला देणारे, सर्व अशा प्रकारे काला देत आहेत. काला घेणारे वा या शास्त्री, काय ही लगबग आहे काला घेण्यासाठीची. माझ्यासाठी, माझ्यासाठी, माझ्यासाठी. वा, हा काल्याचा सोहळा, याची देही याची डोळा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. वा, हा जनसमुदाय, हा जनसागर, भक्तिमय वातावरणामध्ये आलेले हे सर्व भक्त काला घेऊन तृप्त झाले आहेत. पुन्हा पुन्हा त्यांच्या इथं तर या दादाने काय केलंय, साडीचा बॉक्स असेल हा बहुतेक, त्या बॉक्समध्ये काला घेण्याचा प्रयत्न करतोय हा दादा. म्हणजे येण केन प्रकारे आपापल्या पद्धतीने सगळेजण काला घेत आहेत. कोणी हातात घेत आहे. हा या मुलाने तर काय केलं पहा, आणि याने आपल्या भावाला असेल खांद्यावरती उचलून घेतलंय. यांना किती काला मिळणार देव जाणो. अशा प्रकारे हा सगळा सोहळा संपन्न होत आहे तेरणा काठावर. लांबून आलेले आहेत लोक.
काला वाटण्यामध्ये ज्यांचा खरा हात आहे, जे मानकरी आहेत, ते म्हणजे हे भाऊ कोळी. काला संपत आलेला आहे तरी वाटणं काय सोडत नाहीत. आमचे बंडू भाऊ राजे, पहा इकडे जरा एकदा. छान. काला वाटणं सुरू आहे. वा, काला वाटणं सुरू आहे. अशा प्रकारे शेवटचा हात आणि काला घेऊन सगळे तृप्त झाले. पांगा पांग सुरू झाली आहे काला घेतल्यामुळे. झाला झाला काला झाला झाला. सर्वांना काला मिळालेला आहे. एक शीत जरी मिळाला तरी मोठं भाग्य असं समजणारा हा जनसमुदाय आहे आणि ह्यांनी हा काला घेऊन तृप्त झालेले आहेत. मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण असं.